समवेत आज ठाणे जिल्हा अध्यक्ष ह्युमन राईट माननीय निलेश सुर्वे साहेब यांचंही यथोचित असं स्वागत होत आहे. माननीय निलेश सुर्वे साहेब ह्युमन राईट ठाणे जिल्हा अध्यक्ष यांचं यथोचित असं स्वागत आज आयोजक शिवसेना युवासेना यांच्या वतीनं होत आहे. माननीय नंदकुमार पाटील वाशी विभाग प्रमुख यांच्या शुभहस्ते होत आहे आणि त्यांच्या समवेत आज आलेले कर्जतवरून एक सतीश आत्माराम बोराडे यांचंही यथोचित असं स्वागत आणि सन्मान होत आहे. श्री प्रणित कार्लेकर पेण तालुका युवा सेना संपर्क प्रमुख यांच्या शुभहस्ते आज आमचे बोराडे साहेब यांचे यथोचित असं स्वागत आणि सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे पेण उपतालुका प्रमुख सचिन गोरडे यांच्या शुभहस्ते स्वागत होत आहे.
चला गावदेवी मोठेवाडा विजय शेतकरी बेनेगाड ग्राउंड नंबर 2 वर.
त्याचप्रमाणे ठाणे शाखा प्रमुख माननीय प्रकाश कुंडले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. याच खऱ्या अर्थानं धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा आशीर्वाद आज आपल्या पाठीमागे आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही आपला आशीर्वाद पाठीमागे आहे आणि अशीच मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहे. ठाणे शाखा प्रमुख माननीय प्रकाश कुंडले यांचं यथोचित असं स्वागत होत आहे. चेतन तनपुरे वरसई विभाग युवा सेना प्रमुख यांच्या शुभ हस्ते स्वागत आणि सन्मान होत आहे. ग्राउंड मैदान क्रमांक 2 इथे जो आता सामना होईल त्या सामन्याचं नाणेफेक करण्यासाठी आज खास आपल्यासाठी आलेले प्रमुख अतिथी शिवसेना विभाग प्रमुख ठाणे वागळे आणि महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार व जनरल कामगार सेना अध्यक्ष माननीय दिनेश मलपे साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केलं जाईल. कृपया सामना आपण 2 मिनिटं थांबवायचा आहे. पंचांना विनंती आहे की सामना आपण थांबवायचा आहे. जे आमच्या या स्पर्धेसाठी स्पॉन्सर आलेले आहेत त्यांना विनंती आहे आपण मैदानाकडे यायचं आहे आणि मैदानामध्ये जे आपले प्रेक्षक जास्त झालेले आहेत त्यांना कृपया आपण लवकरात लवकर बाजूला करावे.
रसिकांनो शांत रहा, अतिशय महत्वाचा सामना ग्राउंड नंबर 3 वर रसिकांच्या भेटीसाठी अंबिका मलेघर जय बजरंग बेली. तर ग्राउंड नंबर 1 वर Dnyaneshwar Kolve Jai Bajrang Roha. अरे पब्लिक सब जाणती है. विनंती करते, चांगला खेळ खेळा, प्रामाणिक खेळा मित्रांनो, विनंती आहे तुम्हाला. लेडीजच्या गॅलरीमध्ये रसिक वर्ग बसलेले आहे, त्यांना विनंती करतोय पूर्ण खाली करा मित्रांनो, गॅलरी खाली करा, विनंती आहे. बाउन्सर या स्पर्धेसाठी रक्षक आहात आपण, विनंती करतोय मधले रसिक वर्ग जे उभे आहेत त्यांना बाजूला करायचं आहे. आणि पोलीस भगिनींना सुद्धा विनंती आहे की समोर जी गॅलरी आहे त्यामध्ये जेंट्स लोक बसलेली आहेत, महिलांसाठी राखीव आहे, जरा आपण आलात तर बरं होईल. तुमची झलक सबसे अलग, विनंती आहे. ग्राउंड नंबर 1 वर गावदेवी मोठेवडा विजय शेतकरी बेनेघाट. गावदेवी मोठेवडा विजय शेतकरी बेनेघाट ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल.
मैदान क्रमांक 1 वर नाणेफेक करण्यासाठी माननीय दिनेश बलपे साहेब यांना विनंती आहे की संघ आल्यानंतर आपण यायचं आहे. संघाला विनंती आहे. गावदेवी मोठे वडाव आणि विजय शेतकरी बेणेघाट आपण लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
ग्राउंड नंबर 4 वर शेवटचा आणि फायनल कॉल. कालंबदेवी युवक गडाप मिड लाईन कर्जत विनाविलंब ग्राउंड नंबर 4 वर चला. ग्राउंड नंबर 3 वर जयंत आहेत रायतर श्री विठ्ठल कोपरपाडा कालभैरव उर्धवणे.
ज्यांनी आयोजक आणि आमच्या संयोजक यांना विनंती आहे, ज्यांनी आपण ID घातलेला आहे गळ्यामध्ये त्यांना विनंती आहे की आपण प्रेक्षकांना ग्राउंडमध्ये कृपया आणू नये. तिथे आपण त्या समोर राहायचं आणि बरोबर सगळ्यांना आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तिथे त्या रॅकवर सर्वांना बसवायचं आहे.
ग्राउंड नंबर 4 वर स्कोरशीट जमा करा स्कोर रिपोर्टर.
ग्राउंड नंबर 1 वर जो सामना होतोय त्यासाठी नाणेफेक करण्यासाठी माननीय दिनेश बलपे साहेब, शिवसेना विभाग ठाणे वागळे, महाराष्ट्र राज्य माथाडे कामगार व जनरल कामगार सेना अध्यक्ष आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे निकटवर्तीय विनंती आहे की आपण पुढे मैदानात यावं आणि नाणेफेक करून घ्यावं अशी विनंती आहे.
त्यांच्यासमोर आलेले सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण ग्राउंड नंबर 1 वर जावं. ग्राउंड नंबर 1 वर जी लढत आहे ती म्हणजे गावदेवी मोठे वडाव आणि विजय शेतकरी बेणेघाट यांचं नाणेफेक या ठिकाणी होत आहे. माननीय दिनेश मलके साहेब यांच्या शुभहस्ते नाणेफेक करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील तांबड्या मातीतील रांगडा खेळ म्हणजे कबड्डी. कबड्डी खेळ केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता थेट ऑलिम्पिक या जागतिक स्पर्धेत ज्याला आज खऱ्या अर्थानं दर्जा मिळालेला आहे तो या आपल्या कोकणातील मातीतील हा खेळ म्हणजे कबड्डी. दोन्ही संघांना शुभेच्छा आमच्या सर्व मान्यवरांकडून मिळालेल्या आहेत आणि पंचांना विनंती आहे की आपण सामना सुरू करावा. प्रेक्षकांना विनंती आहे आपण ग्राउंडमध्ये येऊ नये. जोपर्यंत प्रेक्षक बाहेर जात नाही तोपर्यंत आपण पुढील सामना चालू करत नाही. प्रेक्षकांना विनंती आहे, आमचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं कर्तव्यदक्ष भूमिका बजावत आहेत आमच्या पोलीस डिपार्टमेंटमधील आमच्या अधिकाऱ्यांना नक्कीच बोलवावं लागेल जर आपण ग्राउंडमध्ये गर्दी केली तर.
ग्राउंड नंबर 1 वर वायुसूत ओडांगी.